navkesari news मध्ये आपलं स्वागत.
हे चापले त्यांचा मुलगा आहे आणि 4 वर्ष पण त्यांना अंडी दिली होती आपण.
आपण आहोत ठाणे शहरामध्ये. संस्कार एक सेवाभावी संस्था याच्या वतीनं गेले अनेक वर्ष समाजातल्या विविध घटकांसाठी आणि तरुणांचं मनोबल वाढवण्यासाठी दहीहंडी उत्सव 2025 आयोजन करण्यात आले.
आता हे 6 थर सलामी, 7 थर, 6 थर, 6 थर, ओके ओके, 6 थर. चला, ट्रॅफिक अडथळा होणार याची पण काळजी घ्या.
राष्ट्रवादीचे या ठिकाणी दीपक क्षेत्रे यांच्या माध्यमातून सर्व असणारी टीम गेले अनेक वर्ष काम करत आहे. त्या अनुषंगाने आपण बघू शकतो या ठिकाणी तरुणांची मोठी संख्या या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मुंबईच्या विविध भागातून अनेक गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत.
ओम साई गोविंदा पथक 6 थर.
अशा वेळेला या सर्व गोविंदा पथकांच्या मनात काय भाव जोडले, त्याबरोबर या महाराष्ट्रातली संस्कृती खेळायला या थराला या नाही तर धराला याच्या माध्यमातून हरण्याचं भय नाही, जिंकण्याचा मोह नाही या माध्यमातून दहीहंडी उत्सव 2025 मधली आपण दृश्य बघतोय.
मिस्टर चापले, चापले हे आमच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आहेत. कोणी येत नाही, फक्त मोरया येतो.
आपण या तरुणांचा उत्साह आहे तो आपल्याला शिगेला पोहोचलेला बघायला मिळतोय. मेघ राजांची गर्जना होते, पावसाची रिमझिम सतत सुरू आहे, तरी देखील मात्र गोविंदाने आपल्याला गाण्याच्या तालावर आपण ठेकायला बघाल. हा आनंद जल्लोत्सव 2025 मध्ये महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्राची लोककला जिवंत राहावे यासाठी संस्कार एक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण एक क्षणचित्र बघू शकतो.
तुझ्यासाठी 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 आले वनात.
संस्कार सेवाभावी संस्था समाजाच्या विविध घटकांसाठी काम करत करत मात्र समाजमनाचा कानोसा घेतलेले एक संस्कार सेवाभावी संस्था गेले अनेक वर्ष या ठिकाणी तरुणांचं मनोबल वाढवतं. त्या अनुषंगाने हे संपूर्ण आपल्याला व्यापारी जी माणसं बघायला मिळते, दीपक क्षेत्रे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आपण बघू शकतो. गोविंद पथकांच्या या संपूर्ण असणाऱ्या विविध मुंबईच्या भागातून आलेल्या गोविंद पथकांचा या ठिकाणी यथार्थ सन्मान केला जातो. माझ्यासोबत दीपक भाऊ जोडले. दीपक भाऊ, आतापर्यंत किती गोविंद पथकांनी या ठिकाणी हजेरी लावली?
आतापर्यंत एक 18 गोविंदा पथक सकाळपासून येऊन गेले. ॲक्च्युली गोविंदा पथक बरेच येतात, पण काल रात्री एवढा पाऊस झाला मुंबईला तर काही हंड्या कॅन्सल झाल्या आणि ठाण्यामध्ये पण एवढा जोरदार पाऊस होता. आम्ही हंडी 2:30 वाजता रात्री बांधली, पण भर पावसात बांधली. आणि गोविंदा पथक रिस्पॉन्स आहे आणि पोलिसांचा एक काय अख्खा हायवे त्यांनी बंद करून टाकला आहे. का सिटीमध्ये कोणाला एंट्री देत नाही आहेत. सण आमचा आहे, तुम्ही हायवे का बंद करतात? सगळ्या गोविंदा पथकला आम्ही मानासाठी हंडी, बाबा हंडी आहे म्हणून ते आम्हाला येऊन तिथे सलामी देतात. मग तुम्ही असं काय बघता? आम्हाला पोलिसांना एक सगळं पुढच्या तुम्ही सगळे रोड क्लिअर ठेवा.
एक संस्कार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपण हे काम करताय. संस्कार हे खरं एक वेगळं ज्ञान आहे, प्रत्येकाला जपण्याची गरज आहे. पण काय वाटतं आपणाला की विविध भागातून मुंबईच्या आलेले जे गोविंद जातात त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण काम करता, एक संस्कार या नावामध्ये काय नक्की दडलंय?
संस्कार म्हणजे आमच्यावरती असे संस्कार आहेत का आम्ही हंडीला हंडीसाठी यूज करतोय. आम्ही 10 थर 20 थर वर्ल्ड रेकॉर्ड करत नाहीये. श्रीकृष्णाने असं 2-3 थर लावून हंडी फोडलेली आहे. त्यांनी असं सांगितलं ना श्रीकृष्ण बाबा मी 10 थर लावून तिथे हंडी फोडली. आताचा हंडीचा कमर्शियल यूज चालू आहे, पैसा फेक आणि तमाशा देख. आमची हंडी तशी नाही, आमची हंडी मानाची आहे. तुम्ही या, आम्ही एकदा हंडी बांधली तर खाली घेत नाही का वरती घेत नाही. ती कारण आम्ही बांधतो 7 थर 8 थर, कारण तेच मंडळ तेवढेच फोडू शकतात. आम्ही जबरदस्ती लावणार नाही बाबा 25 लाख घे आणि तू वरती चढ. आमचं हे संस्कार आमच्यावर ही आहेत आणि ही संस्काराची परंपरा नौपाड्यात चालू आहे. आणि
सेवाभावी संस्थेचं काम आहे म्हणून संस्कार एक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून माझ्याबरोबर ताई जोडलेले आहे. ताई आनंद प्रत्येक वर्षी येत असतो, पण मात्र एक वेगळ्या पद्धतीनं एक संस्कार सेवाभावी संस्था आपण एक सादर लोकापुढे करता, काय आनंद?
एक तर जसं दीपक क्षत्रियांनी सांगितलं की हे आम्ही कमर्शियल हंडी बांधत नाहीयेत, हे आमच्यावर संस्कार आहेत आणि तेच आम्ही पुढे करतो. आणि महाराष्ट्रातल्या किंवा बाकीच्या लोकांनाही कळलं पाहिजे दहीहंडी काय असते. आणि आमच्याकडे जी हंडी होते ती आम्ही 5 थर 7 थर असं हे करतो. आणि आमच्याकडे छोटी मुलं येऊन सुद्धा सलामी देतात आणि त्यांना हौसला देतात आमचे दीपक क्षत्रिय. तसंच मी एक सांगेन, दीपक क्षत्रिय सारखा भाऊ सगळ्यांना लाभो. मला ते मोठी बहीण म्हणतात आणि कधीही माझ्या हाकेला उभे राहतात. मी फक्त फोन करावा आणि ते आले नाही तसं होऊच शकत नाही. हे एक आगळं वेगळं नातं आहे माझं दीपक क्षत्रियांची. आणि तसेच आमचे प्रमोदजी आहेत, तेही संस्कार एक सेवाभावी संस्थेच्या वतीने काम करत असतात. हे दोघं मिळून इतकं काम करत असतात की आम्ही काहीच नाही आहोत, आम्ही झाड की पत्ती आहोत त्यांच्या पुढे आम्ही.
आणि हेच खऱ्या अर्थानं वेगळंपण आपणाला संस्कार सेवाभावी संस्थे केंद्राचं बघायला मिळते. संस्काराचं खऱ्या अर्थानं संस्कार हे मुळात आपण माझ्याबरोबर मामा नेमाने मामा जोडलेत. मामा, काय वाटतं की एक दीपक क्षेत्र्याने ही सुरू केलेली जी परंपरा आहे ह्यामध्ये आपण सगळे सहभागी आहात, काय वाटतं आपणाला ह्या सगळ्या?
हे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत. असं नाही की बा पक्षाचंच पाहिजे असं नाही, इथे सर्व पक्षीय लोक येतात, नेते येतात, सगळे येतात आणि कोणामध्ये मतभेद नसतो याच्यामध्ये की बाबा ही दीपकची हंडी आहे म्हणून ही कुठल्या पक्षाची हंडी असं नसतं. तो सर्वांना सामावून घेत आला आत्तापर्यंत यापर्यंत. आणि हे संस्कार म्हणजे कसं, आज ह्या विभागात मी ऐकलेलं आहे ब्राह्मण समाज आहे किंवा संपूर्ण नौपाडा आहे आणि नौपाडामध्ये एकमेव ही हंडी या रस्त्याला आहे. जी मंडळी जे तुम्हाला दिसतात ही त्याच्या स्वभावामुळे, त्याच्या संस्कारामुळे आणि संस्कार सेवाभावी संस्थेमुळे आहे.
खऱ्या अर्थाने हेच वेगळेपण आपणाला संस्कार सेवा, खरंच संस्कार एक सेवाभावी असे एक संस्था एक काम आहे की समाज मनाला लय देणारी ही संस्था आहे. पण मात्र विविध आपण बघू शकतो सामाजिक विविध शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी ही सेवाभावी संस्था संस्कार सेवा. काय वाटतं आपणाला आपल्या मित्रानं लावलेलं एक छोटंसं सामाजिक विविध क्षेत्रातलं रोपटं आहे, त्यांना आज उत्तुंग भरारी घेतलेली बघायला मिळते, काय वाटतं?
निश्चितच मी दीपक क्षत्रियला म्हणजे शाळेमध्ये असल्यापासून त्याला ओळखतोय. शाळेपासून असं माझा तो मित्र आहे आणि निश्चित माझा पक्ष वेगळा असला, याचा पक्ष वेगळा असला तरी आम्ही जीवाभावाचे मित्र आहोत. आणि गेले 17 वर्षापासून दीपक क्षत्रिय हे चांगलं काम, सामाजिक काम आणि राजकीय काम हे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे करतोय, हे मी त्याला बघत आलेलो आहे. भले मी शिवसेनेचा उबाठाचा इथला नौपाडा सचिव आहे आणि हे ठाणे शहरचे उपाध्यक्ष आहेत, तरी पण आमचा मित्र म्हणून मी दीपकला ओळखतो आणि मित्र या नात्याने मी आज इथे आलेलो आहे. आणि निश्चितच आज 17 वर्षापासून मी त्याची हंडी बघतोय आणि सामाजिक त्याचे उपक्रम बघतोय. निश्चितच एका नगरसेवकाला शोभण्यासारखे त्याचे उपक्रम असतात आणि निश्चित माझी त्याला एक म्हणजे माझी एक हे आहे, शुभेच्छा आहे की भावी नगरसेवक म्हणून बघू आम्ही बघावं त्याला, अशी आमची इच्छा आहे.
संस्काराचा खेळ हा दुरून तुम्हाला खेळता येत नसतो, त्यासाठी ज्ञानेंद्रियाचा तर अधिष्ठान असणं गरजेचं असतं. पण मात्र संस्कार सेवाभावी केंद्राच्या माध्यमातून आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला, आम्हाला आणि समाजातल्या विविध घटकांना लय देणारे दीपक क्षेत्रे यांच्या सर्व टीमला नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.